नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
संध्याकाळी झाडावरती उतरली किरणे, संध्याकाळी झाडावरती उतरली किरणे, अरे दोस्ता गानवे गाणे, अरे दोस्ता गानवे गाणे. दिवस सरला काजळी आली, पक्ष्यांची बघ रांग परतली, तरीही शहाणा पक्षी शोधितो एखादा म्हातारा, तरीही शहाणा पक्षी शोधितो पिल्लांसाठी गाणे, अरे दोस्ता गानवे गाणे, अरे दोस्ता गाणवे गाणे. आपण सगळ्यांनी गोड गाणं गाऊन आपलं जीवन यशस्वी करायचं, ते जीवन यशस्वी होणार असं मला वाटतं. आणि आज योगायोग असा सुंदर साधलेला आहे. आजच्या दिवसाला आपल्याला माहिती आहे की काल परवा उल्लेख केला आमच्या हेमंत की आपण अभिजात मराठीचे वारसदार आहोत. अभिजात मराठीसाठी कोकण मराठी साहित्य परिषद मधुभाईंनी एक मोठं उपोषण केलं, एक मोर्चा काढला मुंबईला. आम्ही तिथे हजर होतो, तिथे कवी संमेलन झालं, त्या कवी संमेलनामध्ये आमचे कवी मित्रही होते आणि हे सगळं आपण करू शकतो. आणि आज जे आपल्याला अभिजात मराठी, अभिजात मराठी नक्की काय, मराठी नव्हती का? होती. पण अभिजात हा शब्द काय नक्की आहे? अभिजात म्हणजे तिचं वैभव. साध्या शब्दांमध्ये मी सांगतो, ते तिचं वैभव. हजारो वर्षाची, कमीत कमी 2000 वर्षाचा तरी त्याचा इतिहास पाहिजे असं एक प्रामाणिक मत आहे. पण मी म्हणतो हजारो वर्षांचं, कारण 2000 वर्षामध्ये आम्ही काही पुस्तकं लिहिली, तर त्याच्या अगोदर भाषा नव्हती का? बोली नव्हती का? जेव्हापासून मनुष्य जन्माला आलाय तेव्हापासून फक्त खुणांवरती जगत नव्हता, दाखवून दाखवून फक्त जगत नव्हता, तो बोलत होता, काहीतरी बोलत होता, ती होती भाषा. आणि ही भाषा घडत गेली आणि मग ही बोली भाषा, वेगवेगळ्या बोली भाषा आहेत. मग कालच पठारे म्हणून, रंगनाथ पठारे म्हणून काल टीव्हीवर सांगत होते की शुद्ध मराठी कुठली? त्यांना विचारलं शुद्ध मराठी कुठली, तर पुण्याची का, सदाशिव पेठेतली का? नाही. शुद्ध मराठी, प्रत्येक बोली भाषा ही शुद्ध मराठीच आहे.
प्रत्येक बोलीभाषा ही शुद्ध मराठी आहे आणि तिचं वैभव मराठी म्हणजे आमच्या पुण्याची फक्त मराठी, ती अभिजात मराठी बिलकुल समजू नका. माझी आगरी असेल, कोळी असेल, अहिराणी असेल, कुठली बोली असेल, ती सुद्धा अभिजात मराठी आहे आणि तिचा तो सन्मान झाला आहे. तिचा सन्मान आपण मिळवला, आम्ही मिळवला बोलू नका. तुम्ही बोलताना लिहिली नसाल पुस्तकं, लिहिली नसाल कविता, पण तुम्ही बोलता, तुम्ही सन्मान करता, तुम्ही दुसऱ्याला आदर देता, तिथं ती मराठी, ती अभिजात मराठी आहे. तिचा तुम्ही सन्मान केला आहे, त्याचा मला अभिमान वाटतो. आणि अशा वेळेला हा सन्मान आपण बघत असतो. आणि ही जी ग्रंथसंपदा, जी आपल्या आजपर्यंतची ग्रंथसंपदा आपण पाहिली तर विशाल अशा मराठीमध्ये भरपूर ग्रंथ आहेत, बंगालीमध्ये आहेत तेवढेच आपल्याकडे आहेत असे आम्ही म्हणत होतो. त्यावेळी ह्या सगळ्या 6 भाषा अगोदर अभिजात भाषा होत्या, त्याच्यामध्ये आमची भाषा आली. आज आम्हाला वाटतं की त्यांच्यापेक्षा आमची जास्त होती. खरं असेलही, पण इतिहास त्यांचा जास्त लिहिलेला होता, आपला इतिहास थोडा कमी लिहिलेला होता. इतिहासामध्ये आपण कमी पडलो होतो. आणि हे एवढं करत असताना 2000 वर्षाचा आपण 700व्या वर्षी, 7व्या शतकामध्ये आपण ज्ञानेश्वरीपासून आपण सांगतो की आम्ही मराठीचे वारसदार आहोत, म्हणजे आपण तरी कमी आहोत, 300 वर्ष तरी आपण कमी आहोत, तरी पण आपलं वैभव, आपली ताकद एवढी आहे की ती त्याच्यापेक्षा ज्ञानपीठ आपल्यालाही मिळाले, आपलंही साहित्य मोठं झाले आणि त्याच्यातून आपण भरलेलो आहोत. तर त्या मराठीबद्दल मला काय वाटतं, मी माझ्या आईची शब्द, आईचे बोल त्याला म्हणतो अभिजात मराठी. आणि त्यावेळी त्या काही शब्द मी कवितेतून बोलतोय. माझी मायचे बोलली बोल मराठी, माझी माय बोलली बोलजे मराठी, झाले शब्द अमृत, झाले शब्द अमृत, अभिजात मराठी, अभिजात मराठी. दगड मातीच्या हृदयीचे पाणी वाहते नद्या झरांचे, हिरवे पण झाले संमिलने, ओव्या कथात मारल्या गाठी, माझी माय बोले बोल मराठी, माझी माय बोले बोल मराठी. सात खंडातल्या जलधारा समुद्र, सात खंडातल्या जलधारा, आकाश पृथ्वीत हिरवा वारा, शेती तुमची.
आकाश पृथ्वीत हिरवा वारा, मुनींचे वाङ्मय आले बहरा, ती समृद्धी उद्यासाठी. माझी माय बोले बोल मराठी, माझी माय बोले बोल मराठी. युगयुगाच्या युगपुरुषांनी मराठी मने सद्भावनांनी, विश्वात्मके देवे पसायदानी, विश्वात्मके देवे पसायदानी, मांगल्य पेरले विश्वापोटी. माझी माय बोले बोल मराठी, माझी माय बोले बोल मराठी. सिद्ध हस्त साहित्यिकांचे आज, लिहित्या हातांचे अथक राज, निर्मिती धर्म ठरला विराज. आपण निर्मिती करतो ना, एक राज्य आहे. निर्मिती राज धर्म ठरला विराज्य, दिशाना बोल बोला बोल बाला मराठी. माझी माय बोले बोल मराठी, माझी माय बोले बोल मराठी. त्या मराठीचा अभिमान आज आपण घेऊन जात असताना तुमचा गौरव, तुमचा सन्मान, तुमचे पुरस्कार, तुमची तपश्चर्या त्याच्यामध्ये आणि अभिजात मराठीच्या यशामध्ये तुमचा प्रत्येकाचा वाटा आहे समजून घरी जायचं आहे. आणि ते आमचं यश आहे, मराठीचं यश कोकण मराठी साहित्य परिषदेचं आहे. आणि आमच्या हेमंतपासून सगळ्या मुळे सरांपासून, मुळे सरांनी ही शाखा जपली. मुळे सर एक मार्गदर्शक आहे, ते फक्त तळा शाखेचे मार्गदर्शक.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.